काढणार आहोत. ठीक आहे.
समीर मागे हो जरा.
त्यातली जी पहिली चिठ्ठी आहे ती आहे दोन नंबरची, ओबीसी महिला दोन नंबर. दोन अ ची जागा जी आहे ती नामाप्र महिला. दहा नंबर नामाप्र महिला. तीन नंबर नामाप्र महिला. आणि सहा नंबर नामाप्र महिला. सहा नंबर आहे ना? आता दोन अ ची जागा पुन्हा एकदा सांगतोय, दोन अ ची जागा नामाप्र महिला झालं, तीन अ ची जागा नामाप्र महिला झालं, सहा अ ची जागा नामाप्र महिला झालं, दहा ची जागा नामाप्र महिला झालं. त्याच्यामुळे चार नंबरची जागा प्रभाग चार ची चार अ जागा नामाप्रला झाली, म्हणजे ओबीसी जनरल म्हणजे. आणि पाच अ ची जागा ती पण नामाप्र झाली, सातची जागा पण नामाप्र झाली आणि तेरा नंबरची पण अ ची जागा नामाप्र झाली. ठीक आहे. त्या सर्व सर्वसाधारण उर्वरित जागा.